नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra newsnetwork. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सायंकाळच्या या बातमीपत्रात मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. अवकाळी पावसामुळे भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान. डहाणू आणि तलासरी तालुक्यात काल शनिवारी रात्री सुमारे दहा वाजण्याच्या सुमारास झालेल्या अवकाळी आणि नैसर्गिक पावसामुळे आदिवासी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सध्या भात कापणीचा हंगाम सुरू असून शेतकरी कष्टाने आपले पीक कापत आहेत. अनेक शेतकऱ्यांनी मजुरांना कामावर घेऊन भात कापणी पूर्ण केली होती. मात्र अचानक झालेले या पावसामुळे भा कापलेले भात पीक भिजून गेले, त्याचे मोठे नुकसान झालेले आहे. या अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी शेतात पाणी साचलेले असून शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आणि त्यामुळे शासनाने तात्काळ पंचनामा करून नुकसानीचा सर्वे करावा आणि आदिवासी शेतकऱ्यांना भात पिकाच्या नुकसानीचा योग्य मोबदला द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे. आमचे प्रतिनिधी गोविंद गावित तलासरीवरून. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra newsnetwork.
वर्कमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी काल रात्री जो पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी भात सगळं पडून गेलेलं आहे आणि अशा पद्धतीने आदिवासी शेतकऱ्यांची खूप मोठं नुकसान केलेलं आहे या ठिकाणी. आणि आपण या ठिकाणी हे भात बघत आहोत की कशा पद्धतीने पडलेलं आहे. तसंच या ठिकाणी शेतामध्ये किती पाणी साचलेलं आहे आणि अशा पद्धतीने या शेतकऱ्यांचं भात भाताचं खूप मोठं ह्या नैसर्गिक पावसाने नुकसान केलेलं आहे. तरी या ठिकाणी आपण पाहत आहोत की या ठिकाणी सायवन उधवा रस्त्यावरती जे भात शेती आहे ते पूर्णतः पडून गेलेलं आहे. पत्रकार गोविंद गा डहाणू न्यूज Dahanu Mitra news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आदिवासी शेतकऱ्यांनी हे जे सगळं भात कापलेलं होतं, परंतु काल जो संध्याकाळी रात्रीच्या पाऊस आला आणि त्याच्यामुळे आदिवासीने हे जे भात कापलेलं होतं हे सगळं भात पाण्यामध्ये तरंगत आहेत. आणि या ठिकाणी आपले शेतकरी आहेत गोपाळ ओझरे गुरुजी, आपण त्यांना विचारूया. गोपाळ ओझरे सर, हे भात कधी कापलं?
हा सर, परवाच्या दिवशी कापलं आणि रात्री जो होता मोठा पाऊस आला आणि त्याच्यामध्ये संपूर्ण शेत भरलं आणि पूर्ण भात जे आहे ते भात अ, पाण्यामध्ये तरंगायला लागलंय. म्हणजे हे जे दाणे आहेत हे दाणे बहुतेक म्हणजे आता अ, काळे ठिक्क पडतील आणि खाण्यालायक राहणार नाही. तर ह्याच्यासाठी आम आम्ही एक विनंती करतो की काहीतरी आपल्याला सरकारने अ, अवकाळी अ, पावसाच्या निमित्तानं काहीतरी अ, मदत देण्याची. अ, आता आज प्रत्येक महाराष्ट्रामध्ये दु कोळा दुष्काळ सु- चाल अ, म्हणजे जाहीर झालेला आहे आणि त्याला केंद्र सरकारने बरेचशी निधी दिलेली आहे. त्यातला काही फ थोडाफार निधी आपल्यालाही मिळेल या अपेक्षेने आपण अ, या ठिकाणी प्रत्यक्ष बघा. आणि हे बघा, पूर्ण भात जे आहे, पूर्ण शेती जी आहे, हे शेतातलं भात जे आहे ते पूर्ण पाण्यामध्ये तरंगलेलं आहे.